सीआयडीला स्वतः शरण येत असल्याचे वाल्मिक कराड यांनी केले जाहीर. पुणे येथे MH 23 BG 2231 या नंबरच्या पांढऱ्या स्कॉर्पिओमधून वाल्मिक कराड सीआयडीला शरण येण्यासाठी आला. ही गाडी त्याच्या स्वतःच्या मालकीची असण्याची शक्यता आहे. केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद माझ्याविरुद्ध दाखल झाली आहे. मी सीआयडी ऑफिस पुणे येथे सरेंडर होत आहे. संतोष देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व फाशी द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझे नाव यामध्ये जोडले जात आहे. पोलीस तपासात जर मी दोषी दिसलो तर न्यायदेवता जी शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे, असे माध्यमांशी बोलताना वाल्मिक कराडने सांगितलं.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.